नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक असून राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरुद्ध कारवाई तीव्र केली असून शनिवारी रविवारी राबविलेल्या विशेष मोहिमेत वीस गुन्ह्यात विभागाने पावणे अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे की लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान सात मे रोजी होणार असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशाने जिल्हाभरात रविवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून ड्राय डे घोषित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील बहात्तर तासांपासून अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात येत असून रविवारी दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकाने अकलूज शहराच्या हद्दीत अकलूज इंदापूर रोडवर अनिल धनसिंग राजपूत वय अडतीस वर्षे, राहणार बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर हा त्याच्या हुंडाई सेंट्रो कार क्रमांक एम एच बारा ए एन छप्पन्न सत्तावीसमधून चार रबरी ट्यूबमध्ये चारशे ऐंशी लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून दोन लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आलेत शेख, जवान गजानन जाधव, तानाजी जाधव व वाहनचालक मारुती जडगे यांच्या पथकाने केली आहे. जिल्हाभरात राबविलेल्या हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणांवरील मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने रविवारी सकाळच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा येथील विविध हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकून एकशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू व बारा हजार चारशे पन्नास लिटर गुळ मिश्रित रसायन चार लाख शहाऐंशी हजार नऊशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त केला. शनिवारी निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने केगाव शिवाजीनगर परिसरातील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रुकेश लक्ष्मण चव्हाण वय एकवीस वर्षे या इसमास पस्तीसशे लिटर रसायनासह पकडले. दुय्यम निरीक्षक अंजली सरबदे यांनी देशमुख वस्ती केगाव येथे हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून सातशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांनी वैराग तालुका बार्शी येथून अजित बाबासाहेब करांडे या इसमास साडेचार लिटर विदेशी दारू विक्री करताना पकडले. तसेच त्यांच्या पथकाने सौरभ बाळू गेले या इसमास पावणे दहा लिटर बियर व साडेपाच लिटर विदेशी दारू विक्री करताना उपळाई तालुका बार्शी या ठिकाणी गुन्हा नोंदवला. दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन हद्दीत हॉटेल त्रिशूलमधून अल्ताफ रमजान शेख याच्या ताब्यातून इम्पेरियल ब्ल्यू विस्की एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या नऊ बाटल्या व किंगफिशर बियर सहाशे पन्नास मिली क्षमतेच्या दहा बाटल्या व अक्कलकोट ते हन्नूर रोडवरील प्रशांत चायनीजमधून विनायक अशोक जाधव याच्या ताब्यातून इम्पेरियल ब्ल्यू विस्की एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या बारा सीलबंद बाटल्या जप्त करून दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवला. शनिवारी निरीक्षक माळशिरस सचिन भवड यांच्या पथकाने महूद तालुका सांगोला येथील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून नऊशे लिटर रसायन जागीच नाश केले.
तसेच लखन रामचंद्र पवार वय तीस वर्षे याला त्याच्या स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस ए ए त्रेसष्ट छप्पन्नवरून प्लास्टिक कॅनमधून पस्तीस लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांच्या पथकाने शिंगोर्णी तालुका माळशिरस येथे अजित उत्तम बोडरे वय अठ्ठावीस वर्षे याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच एकशे ऐंशी मिली क्षमतेचे सत्तावीस बाटल्या जप्त केल्या. दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांच्या पथकाने हतीत तालुका सांगोला या ठिकाणी रखमाजी बाळा शिंदे यांच्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून नऊशे पन्नास लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण चारशे दोन गुन्ह्यात तीनशे तेवीस आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या कारवाईत विभागाने बारा हजार सहाशे चौपन्न लिटर हातभट्टी दारू, एक लाख त्र्याहत्तर हजार तीनशे वीस लिटर गुळ मिश्रित रसायन, सातशे पाच लिटर देशी दारू, तीनशे पंचेचाळीस लिटर विदेशी दारू, दोनशे सहा लिटर बियर, सतराशे सत्तावीस लिटर ताडी, दोनशे त्रेचाळीस लिटर गोवा राज्यातील दारू व सत्तेचाळीस वाहने जप्त केली आहेत. जप्त केलेल्या दारू व इतर साहित्याची किंमत एकोणनव्वद लाख अठरा हजार असून वाहनांसह एकूण जप्त मुद्देमालाची किंमत एक कोटी छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार इतकी आहे.